नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री महाकालेश्वर मंदिर, आगार बुद्रुक, मालेगाव येथील कैलास ठाकरे बाबा यांनी मृत्यूच्या नातेवाईकास केली 20,000ची मदत. 11/12/2024 रोजी महाकाल योगीनाथ यांनी ककाले करसगहाण येथील कैलासवासी राजेंद्र आहिरे, कैलासवासी जितेंद्र आहिरे यांच्या कुटुंबातील सदस्यांना 20,000ची मदत करून त्यांना आधार दिला. साकोरा नांदगाव येथील बेळगाव रस्त्यावर वन विभागातील क्षेत्रात वानरदेव मंदिराजवळ मोटरसायकलवर नांदगावच्या दिशेने जात असलेल्या मोटरसायकल MH 41 R 1669वर लाल रंगाच्या डिस्कवर गाडीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मोटरसायकलवरील नाशिक येथील राहणारे राजेंद्र पिराजी आहिरे वय 24 व जितेंद्र पिराजी आहिरे वय 23 या दोघा भावांचा अपघाती जागीच मृत्यू झाला होता. त्या माध्यमातून आगार बुद्रुक येथील श्री महाकालेश्वर मंदिर महाकाल योगीनाथ यांनी त्यांच्या कुटुंबियांना 20,000ची मदत रोख स्वरूपात त्यांच्या हातात दिली. महाकाल योगीराज बाबांचे खरे नाव कैलास ठाकरे असून अशी मदत करणारे प्रथमच श्री महाकालेश्वर यांचे भक्त असणारे बाबा यांनी मृत्यूच्या नातेवाईकास मदत करून मोठे सहकार्य केलं आहे. तरी त्यांच्या कार्याला 100 तोफेची सलामी. प्रतिनिधी मुस्तफा सरदार, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.